त्यांनी मा भाऊ इकडून आला, मी इकडून पाहिलं, वाघ सगळ्यांना सांगितलं. तो तिथं असं रक्त पेत होतं त्याचं, ते बकरू असं हलत होतं. आम्ही सगळे धावलो, तो असं इथं धावत आला. आम्ही हुसहुस केलं, तो गेला डबल तिथं. आणि य- आम्ही इकडून हुसकायचो, मग तो पार इथं दरवाजापाशी आला आणि धडके देत होता आणि नख लावली.
ते नख वगैरे हे बघ, नख वगैरे लावली.
किती वेळा बिबटे पाहिले तू?
चार चार वेळा असा इकडं आलता दरवाजापाशी.
नाही नाही, आज नाही, याच्यापूर्वी किती बिबटे पाहिले इथं?
इथं दहा बारा लय पाहिले.
हा ना.
हा, एकदा पकडलेलं
मग तू शाळेत का जात नाही मग?
शाळेत भीती वाटते.
मग आठवड्यातून किती दिवस शाळेत जातोस?
एक दोन.
दोनच दिवस.
हम्म.
मग काय करतो घरात? तर तुला खेळायचं असेल समजा काही मुलांसोबत, मग काय करायचं?
सप्टेंबर.
नाही, घरात आहे दोघांसंग.
समजा आता बाहेर खेळायचं आपल्याला, फिरायचंय, मग?
मग आहे ना मागच्या वाट्या मग पप्पा गे- पप्पांसंग जातो बाहेर दोन चार मिनिटं.
आणि पप्पा पप्पा नसल्यावर?
पप्पा नसल्यावर मग घरातच थांबतो.
क्रिकेट वगैरे हे खेळ खेळायला मुलांसोबत नाही जात कस?
नाही.
मग तुला खेळूशी बाहेर जाऊशी वाटत असेल ना घरात कोंडल्यासारखं?
नाही, सवय झाली आता.
भीती वाटते सर त्याला.
काय आले?
सवय झाली आता आणि भीती पण वाटते बाहेर यायची.